विद्यार्थी मित्रांनो नमस्कार मी श्यामसर आपल्या सगळ्यांचं ज्ञानयुग अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहीत आहे या अकॅडमीच्या माध्यमातून स्पेशली आपण इंग्रजी या विषयावरती फोकस करतो आणि इंग्लिश स्पीकिंग कोर्स या माध्यमातून आजपर्यंत आपण हजारो विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलायला शिकवलं आहे तर यापैकीच रिसेंटली राम शिंदे या विद्यार्थ्यांनी आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स कम्प्लीट केलेला आहे अँड ही इज गोईंग टू शेअर हीज एक्सपिरियन्स ही इज गोइंग टू शेअर ही जर्नी ऑफ नाईन्टी डेज त्याचा जो काही नव्वद दिवसाचा हा प्रवास आहे या प्रवासामध्ये त्याला काय रिझल्ट मिळाला तर तो त्याच्या शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त करणार आहे फर्स्ट ऑफ ऑल आय एम गोईंग टू कॉल हिम हिअर अँड ही इज गोईंग टू शेअर हीज एक्सपिरियन्स दिस इज द मॅजिक ऑफ नाईन्टी डेज या नव्वद दिवसामध्ये त्याला काय अनुभव आला ही इज गोईंग टू शेअर विथ अस सो राम प्लीज वेलकम अँड शेअर युअर एक्सपिरियन्स फर्स्ट ऑफ ऑल आय वुड लाईक टू थँक श्याम सर फॉर गिविंग मी दिस अपॉर्चुनिटी आय विल गिव यू माय इंट्रोडक्शन फर्स्ट सो फ्रेंड्स माय नेम इज राम शिंदे अँड आय एम फ्रॉम छत्रपती संभाजीनगर बट करंटली आय एम लिव्हिंग इन बुलढाणा सिटी अँड वर्किंग हिअर ॲज अ फुलस्टॅक डेव्हलपर वेन आय हॅड जॉईन द कंपनी दॅट टाईम आय ट्राईंग टू टॉक विथ फ्रेंड्स इन इंग्लिश अँड अदर क्लायंट्स विथ इंग्लिश बट दॅट टाईम आय कुडन टॉक इन इंग्लिश वेरी मच सो दॅट टाईम आय रियलाइज दॅट आय नीड टू लर्न इंग्लिश अँड आय नीड टू इम्प्रूव मय इंग्लिश सो आय स्टार्टेड लुकिंग फॉर द बेस्ट क्लास इन बुलढाणा सिटी अँड आय फाऊंड ग्ञान युगा अकॅडमी आय केम हेअर आय मेड विथ श्याम सर आफ्टर लाँग कन्वरेशन आय डिसडेड दॅट टू जॉईन धिस क्लासेस आफ्टर जॉईनिंग द क्लासेस सर टोल मी वन रूल दॅट इज प्रॅक्टिस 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 इफ यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश यू नीड टू डू प्रॅक्टिस ओनली सो आय फॉलो दॅट रूल अँड आफ्टर दॅट यू कॅन सी आय एम ट्राईंग टू टॉक इन इंग्लिश वेरी मच अँड स्टील आय एम लर्निंग इफ यू आर लर्निंग इन इंग्लिश यू नीड टू डू प्रॅक्टिस मोर सो यू कॅन सी आय कॅन टॉक इन इंग्लिश वेरी वेल नाव अँड आय वुड लाईक टू अगेन थँक श्याम सर फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी अँड ही टॉट मी वेरी वेल सो आय वुड लाईक टू थँक अगेन श्याम सर थँक यू सर येस जस्ट अ मिनिट सो दियर स्टुडंट ॲज यू हॅव सीन द रिझल्ट ऑफ नाईंटी डेज सो हियर द कोर्स कंप्लिशन वॉफ नाईंटी डेज अँड विद इन दिस नाईंटी डेज ही लंट व्हेरी मच ही लंट व्हेरी नाईसली अँड यू कॅन सी हाऊ ही स्पीकिंग व्हेरी फ्ल्युएंटली राईट सो धिस इज ओनली जस्ट बिगिनिंग ऑफ इंग्लिश स्पीकिंग यानंतरही तो आणखी खूप प्रॅक्टिस करून आणखीही खूप चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो बट यू कॅन सी द रिझल्ट ऑफ नाईन्टी डेज जर तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीने इंग्रजीमध्ये बोलायचं असेल तर यू आर मोस्ट वेलकम जर तुम्ही बुलढाण्यातील असाल तर फिजिकली क्लासेस जॉईन करा जर तुम्ही बाहेरच्या गावचे असाल किंवा लांबचे असाल तर तुम्ही ऑनलाईन क्लासेससुद्धा अटेंड करू शकता राईट सो नाव आय एम गोईंग टू गिव्ह हिम कोर्स कम्प्लिशन सर्टिफिकेट म्हणजे जेव्हा पण एखादा विद्यार्थी आपला कोर्स कंप्लीट करतो तर हा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक कोर्स कम्प्लिशन सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना हँड ओवर करत असतो सो अगेन राम आई एम गिविंग यू दिस सर्टिफिकेट टू यू अँड यू हॅव लर्न अ लॉट वॉट एव्हर आय हॅव टोल्ड यू यू हॅव फॉलोड द रूल प्रॉपरली अँड द सेम मेसेज आय वॉन्ट टू कन्वे टू ऑल द ऑडियन्स ऑल द लिसनर्स की वेन यू आर गोइंग टू लर्न इंग्लिश लँग्वेज सो फर्स्ट ऑफ ऑल थ्री रूल्स आर व्हेरी वेरी इम्पॉर्टंट फर्स्ट वन प्रॅक्टिस सेकंड इज ऑल्सो प्रॅक्टिस अँड थर्ड वन इज ऑल्सो प्रॅक्टिस बिकॉज इट इज सेड दॅट परफेक्ट प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आणि खरोखर आपल्याला जर इंग्रजी चांगल्या पद्धतीने शिकायची असेल तर ओनली वी नीड टू डू मोर प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस कशा पद्धतीने करावी क्लासेसच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना सांगतच असतो राईट right? सो so, आय एम गोइंग टू हँडओवर uh, सर्टिफिकेट ऑफ कम्प्लिशन ओके so once again all the best for your future career right and everybody knows that the importance of english language so i request you all if you want to learn english you can join our classes thank you very much